विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. dnyanvandana educator या आपल्या मराठमोळ्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आजच्या दिवसापर्यंतची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, तर लक्षात घ्या, पुणे महानगरपालिकेकडून एक जाहीर प्रकटन विद्यार्थ्यांनो करण्यात आलं आहे. पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक वर्ग तीन या संवर्गाच्या रिक्त जागा भरण्यासाठी जाहिरात क्रमांक एक तीनशे अठ्ठ्याण्णव दिनांक वीस सात दोन हजार बावीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानुसार उपरोक्त पदाची दिनांक चार दहा दोन हजार बावीस रोजी परीक्षा घेण्यात आली आहे. परीक्षेचा निकाल व कागदपत्रे तपासणीसाठी पात्र उमेदवारांची यादी दिनांक एकतीस दहा दोन हजार बावीस रोजी पुणे महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने कागदपत्रे तपासणीसाठी पात्र यादीतील उमेदवारांनी चौदा अकरा दोन हजार बावीस ते अठरा अकरा दोन हजार बावीस दरम्यान रोजी सकाळी दहा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह, जुना जी बी हॉल, तिसरा मजला, पुणे मनपा मुख्य इमारत, शिवाजीनगर, पुणे एक्केचाळीस दहा झिरो पाच या ठिकाणी जाहिरात क्रमांक एक तीनशे अठ्ठ्याण्णवमध्ये सहाय्यक अतिक्रमण निरीक्षक वर्ग तीन या संवर्गाच्या नमूद शैक्षणिक पात्रतेचे व तद अनुषंगिक अर्हतेचे निकष पूर्ण करणारे सर्व मूळ कागदपत्रे व त्याचे एक छायांकित प्रत घेऊन समक्ष उपस्थित राहावे. सविस्तर वेळापत्रक नंतर प्रसिद्ध करण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, जी जो रिझल्ट लागला आहे त्याची जी एक कॉपी आहे ती मी आपलं जे ऑफिशियल टेलिग्राम चॅनल आहे dnyanvandana educator त्यावर मी शेअर केले आहे. आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकद्वारे त्या चॅनलला जॉईन करू शकतात आणि आपलं नाव त्या यादीत आहे का ते बघून घ्या. आणि लक्षात घ्या, चौदा ते अठरा दरम्यान ही टेंटेटिव्ह डेट दिली आहे. कोणत्या विद्यार्थ्यांनी कधी यायचं हे तुम्हाला ऑफिशियल साईटवर विद्यार्थ्यांनो कळून जाईल. तर विद्यार्थ्यांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, जेवढेही मित्र सिलेक्ट झाले आहेत त्यांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब देखील लगेचच करायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत thank you.